धाराशिवच्या कळंबमध्ये भाजप आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा, पैसे वाटपाच्या मुद्द्यावरून जबर हाणामारी. धाराशिव जिल्ह्यातील कळंब शहरात पैसे वाटपाच्या मुद्द्यावरून भाजप आणि काँग्रेसच्या उमेदवारांमध्ये जोरदार राडा झाला असून दोन गटात जबर हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. प्रभाग 6 मधील भाजप उमेदवार सारिका वाघ यांचे पती रमेश वाघ यांना पैसे वाटताना काँग्रेस उमेदवाराच्या कार्यकर्त्यांनी रंगेहात पकडले. त्यानंतर गोंधळ झालेला असून त्यात भाजप उमेदवाराला काँग्रेस उमेदवाराच्या मुलांनी जब्बर मारहाण केल्याचा आरोप रमेश वाघ यांनी केला आहे. तर पेशानं डॉक्टर असलेल्या भाजप उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी पैसे वाटपाला विरोध केल्याने 10 ते 15 भाजपच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला मारहाण करून पाय मोडल्याचा आरोप काँग्रेसचे उमेदवार पांडुरंग कुंभार यांचे पुत्र आणि मारहाणीत गंभीर जखमी झालेले राहुल कुंभार यांनी केला आहे. दरम्यान या गोंधळानंतर कळंब पोलीस स्टेशनमध्ये रात्रभर गर्दी जमल्याचं पाहायला मिळत आहे. त्यावेळी एकमेकांच्या विरोधात तक्रारी देण्यासाठी दोन्ही गट आमनेसामने आले. या प्रकरणी आता पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र एकंदरीत या प्रकरणामुळे जिल्ह्याचे वातावरण चांगलंच तापलंय. Bureau report, SBN Marathi, Dharashiv.